लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राम सातपुते आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप धोत्रे यांनी पंढरपूर इथे भव्य सेनेचं आयोजन केले होते. या सभेला उमेदवार राम सातपुते यांच्यासह आरोग्यमंत्री तानाजी सावंत उपस्थित होते. मोदींनी राम मंदिर बांधून लाखो भारतीयांची स्वप्न पूर्ण केलंय, म्हणून राज ठाकरे यांना भिंत पाठिंबा दिला, त्यामुळे महायुतीच्या पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा निवडून येतील असे दिलीप धोत्रे यांनी संबोधित करताना सांगितलंय. तर उमेदवार राम सातपुते यांनी मी सर्वसामान्य घरातला कार्यकर्ता असून मला एकदा संधी द्या, मी खासदार नाही तर तुमच्यासाठी सालगडी म्हणून काम करेन असं आश्वासन दिलं. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी आपल्या भाषणातून अनेक गौप्यस्फोट करत ही लढाई प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशी असून अकलूजचे घराणे दोन हजार चौदामध्ये आमच्या वाकावच्या झोपडीत आले होते असे सांगितले. या सभेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.